नमस्कार विद्यार्थी, पालक, शिक्षक मित्र हो, मी Ravi Vare गेले वीस वर्षापेक्षा जास्त काळ शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे. गणित विषय शिकायला आणि शिकवायला सोपा कसा करता येईल या दृष्टीने माझे आणि माझ्या टीमचे सतत प्रयत्न चालू असतात. विद्यार्थ्याच्या आतमध्ये एक जबरदस्त शिक्षक दडलेला आहे. जर तुम्ही त्याच्या ॲबिलिटीज, क्षमता डेव्हलप केल्या तर तो शिक्षक जागा होण्यास मदत होते. मित्र हो, पाठीमागील वीस वर्षात नेमके असे आम्ही काय केले या विषयावरती तुमच्याशी मला हितगुज साधायला आवडेल. आमच्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की गणित विषय शिकताना आणि शिकविताना विद्यार्थी आणि शिक्षकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागते आणि ह्या समस्या शाळेव्यतिरिक्त वेळ देऊनच एका विशिष्ट टाईम लिमिटमध्ये सोडवणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ साईन कन्फ्युजन ही समस्या जर वेळच्या वेळी सोडवली गेली नाही तर त्या विद्यार्थ्याला शाळेत किंवा क्लासेसमध्ये शिकणे आणि शिकवण्यासाठी नेहमी अडचण येणार. तर अशी समस्या एक कमीत कमी वेळामध्ये स्पेसिफिक टाईम लिमिटमध्ये स्पेसिफिक टाईम देऊनच सोडवणं गरजेचं आहे, बरोबर ना? अशा वेगवेगळ्या समस्यांना अनुसरून वीसपेक्षा जास्त शॉर्ट टर्म कोर्सेसची निर्मिती केलेली आहे की ज्यातील सहा अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्या सहामध्येही तीन अतिशय महत्त्वाचे कोर्सेस आहेत की ज्यातून तुमचा गणिताचा पाया बनतो एकदम मजबूत, जबरदस्त, यात शंकाच नाही. त्या तीन कोर्सेसविषयी आज आपण बोलूयात. त्यातील पहिला ten basics A C T pattern, Maharashtra बोर्डमधील नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. फक्त सव्वीस तासात बेसिक्स पक्के करत करत सिलेबसही पूर्ण होतो आणि मिलियन डॉलर टेक्निक या अफलातून तंत्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सेल्फ स्टडीची सवय आपल्याला रुजवता येते. दुसरा मास्टरिंग इक्वेशन्स, सहावी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी all boards, C B S E, I C S E, state. मित्रांनो, इक्वेशन हा इतका महत्त्वाचा टॉपिक आहे की मॅथमॅटिक्स हे सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट हे इक्वेशन्सवरती अवलंबून असते. तुमचा मॅथमॅटिक्समध्ये जर प्रॉब्लेम असेल तर शक्यता जास्त आहे की तुमचा इक्वेशन्समध्ये प्रॉब्लेम आहे. What is the variable, what is the कॉन्स्टंटपासून linear equation, simultaneous equation, quadratic equation हा मोठा प्रवास तुम्ही काही तासात पूर्ण करू शकता. तिसरा फाउंडेशन ऑफ अरिथमॅटिक, चौथीतील विद्यार्थ्यांपासून ते दहावीतील विद्यार्थ्यांपर्यंत all boards, C B S E, I C S E, state. पाचवी ते सातवीच्या गणिताचा पाया तुम्ही काही तासात मजबूत करू शकता.
साइन कन्फ्युजन, केअरलेस अर्थात सिली मिस्टेक्स किंवा कोरोनासारख्या काही कारणांमुळे तुमचा गणिताचा पाया जर डचमळीत झाला असेल तर हा कोर्स फक्त तुमच्यासाठीच आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने एकदा तरी हे कोर्सेस करावे असेच आहे. यामुळे शाळेतील क्लासेसमधील शिकणे शिकवणे होऊन जाईल एकदम सोपे. विद्यार्थ्यांमध्ये गणिताविषयी आवड निर्माण होईल व तो आत्मविश्वासाने आपल्या आयुष्यात पावले निश्चितपणे टाकेल. कधी करावेत? तुम्ही कधीही करू शकता, शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला किंवा दिवाळीच्या सुट्टीत. पण मी तुम्हाला सांगेल उन्हाळ्याच्या सुट्टीत. त्याला दोन कारणे आहेत. पहिले, उन्हाळ्याच्या सुट्टीत विद्यार्थी पूर्णपणे फ्री असतो. फक्त एक तास जरी विद्यार्थ्याने दिला तर त्या एका तासात उत्तम प्रकारे पायाभरणी साधली जाईल. दुसरे, लाईव्ह ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून उन्हाळ्याच्या सुट्टीत मी हे कोर्सेस कंडक्ट करत असतो, म्हणजे समोरासमोर येऊन, रेकॉर्डेड लेक्चर्स नाही. त्यामुळे अजून चांगल्या प्रकारे याचा परिणाम साधला जातो लाईव्ह ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून.
या सर्व ऑनलाईन कोर्सेसचा सिलेबस, ते कधी सुरू होणार आहेत, त्यांच्या वेळा, ही सर्व माहिती व्हॉट्सअपद्वारे उपलब्ध होईल, ती मागून घ्यावे ही विनंती.
मित्रांनो, पाठीमागील वीस वर्षात नेमके आम्ही काय केले या कोर्सेसची निर्मिती हीच आमची उपलब्धी आहे. तुम्ही कमी वेळामध्ये गणिताचा पाया मजबूत करू शकता, बेसिक्स पक्के करू शकता. तुमची गणिताची गाडी ट्रॅकवर नसेल तर ती ट्रॅकवर येईल याची मात्र मी तुम्हाला खात्री देतो. प्रत्येक विद्यार्थ्याने करावेत असेच हे कोर्सेस आहेत आणि हीच आमची लेगसी आहे. पुढील अनेक पिढ्यांना गणितात प्रगती करण्यासाठी, पायाभरणी करण्यासाठी या कोर्सेसचा उपयोग व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, या उन्हाळ्याच्या सुट्टीत या कोर्सेसचा जरूर भाग बना. पालकांनी विद्यार्थ्यांना या कोर्सेसचा जरूर भाग बनवावे हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind.